बार लावलं पाहिजे. आणि दुसरी बात काय, असे रिकामे कामं केले नाही पाहिजे. हे असे आता नावं लिहून ठेवतायत, हे काय का लिहतात असं? त्यांचं काही लय मोठं त्यांना अवॉर्ड भेटणार आहे किंवा मग त्यांना एखादं बक्षीस भेटणार आहे असं काही नाही. त्यासाठी कोणी बी आलं तर असं कृत्य करू नये.
असं पण वागू नका आणि किल्ल्याची शोभा जाईल असं तर अजिबात वागू नका, ठीक आहे.
घरचे कुठे गेले? खालच्या दिवशी
पाच सहा फूट पन्नास फूट जरायचं.
पाच सहा परस पन्नास फुटाच्या आसपास.
हा पन्नास.
आणि अजून काय तुम्हाला या कि- किल्ल्याविषयी किंवा इथल्याविषयी माहिती का?
नाही काय माहिती नाही, आम्ही फक्त आम्ही येतोय जवळजवळ मी जवळजवळ पं- त्या पन्नास एक वर्षापासून येतो.
नाही.
हा का? तर मित्रांनो, आज आलो होतो आपण हजार वर्षापूर्वी बांधल्या गेलेल्या अंकाई टंकाई किल्ल्यावरती. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. जय आदिवासी, मी चेतन गायकवाड आपल्या चॅनलमध्ये ट्रायबल व्लॉग्समध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण अंकाई किल्ल्यावरती आलो आहे. मनमाडपासून साधारणतः दहा ते बारा किलोमीटर आहे अंतरावर. आणि इथं यायला मार्ग तुम्हाला मनमाड रेल्वे स्टेशन किंवा इकडून येवला लासलगाव मार्ग येऊ शकता तुम्ही. आणि किल्ला तर आहेच, पण लेणी पण आहे इथं, कोरीव लेणी आहे. तर ती एक्सप्लोअर करायची आज आपल्याला. आणि सोबत मित्र पण आहे आपले, राहुल आहे, निपडकर आहे, चांदोडकर आहे, जवळचे मित्र आहे थोडे, आता नवीन मित्र झाले आपले. आपण मनमाडला आलो होतो थोड्या कामानिमित्त.
आम्ही बी बर का,
तर जवळ किल्ला पण आहे, तर किल्ला पण बघणं होईल आणि फिरणं पण होईल थोडं.
आम्ही बी बर का.
आणि आणि हे बघा मित्रांनो, हे एकदम गोरक्षक आहे बरं का आपल्या ग्रुपमध्ये.
बाय बाय करा रे, बाय बाय करा.
<laughs> तर चला आता टाइम झालाय. पाहायला गेलं तर किल्ल्यावरती चढायचा वेळ आहे हा सकाळी सहा ते सातच्या दरम्यानच राहतो ट्रेकिंगचा कोणत्या पण. पण आपण लेट झालोय काही कामानिमित्त, आपण थोडा बाहेर होतो तर लेट झालोय. तर आता चढायला सुरुवात करू आपण. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनल आपला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता कसा आहे अंकाई किल्ला बघू आपण. आणि इथं दुकान पण आहे मित्रांनो, हे बघा मावशी आहे, पाणी बॉटल वगैरे तुम्ही इथून घेऊ शकताय, तुम्हाला खायचं काही पदार्थ घ्यायचा असेल तर. तर चला निघू आपण.
अंकाई टंकाईला जाण्यासाठी मित्रांनो तीन महत्त्वाचे मार्ग आहे. त्यातील सगळ्यात जवळचा मार्ग म्हणजे मनमाड रेल्वे स्टेशनवरून आहे. त्याच्यानंतर अंकाई रेल्वे स्टेशन पण आहे आणि तुम्ही विंचूर लासलगाव किंवा पाटोदा येवला या मार्गी पण अंकाई टंकाईला येऊ शकताय. आणि उत्तरेच्या बाजूने पायऱ्यांना सुरुवात आहे वरती जाण्यासाठी. तर चढायला सुरुवात केली आपण किल्ला. मित्रांनो किल्ला व किल्ला किंवा कुठे डोंगरावर जात असेल तर शूज, प्रॉपर शूज पाहिजे आणि ट्रेकिंगसाठी जे कपडे वगैरे राहतात थोडे लूज वगैरे कपडे, पण आता नाही आहे आपल्याकडे, आपण आहे त्या स्थितीत आलोय. तर चला, हे बघा थोडं पुरातन दिसतंय इथं. हे बघा मंदिर वगैरे असेल, हे माहीत नाही आपल्याला जास्त काही. तर मी आपल्या चालू व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं चांगली इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करेल नक्कीच. आणि तुम्हाला पण किल्ल्याबद्दल काही माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहिल्या टप्प्यात वरती आलो आपण आणि आल्यावर कोरीव लेणे आता मी ते तुम्हाला दाखवतो. अंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर मित्रांनो प्रथम आपल्याला जैन लेण्या लागतात, ज्या पूर्ण किल्ल्यावरती दोन स्तरांमध्ये पसरल्या आहेत. आणि पहिल्या स्तरावर ज्या लेण्या आहे तिथं उत्तम असं दगडावर नक्षी काम आहे, कोरीव काम आहे, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आहे. त्याच्यानंतर इथं दोन महत्त्वाचे गुहा आहे, पण त्या गुहांमध्ये मूर्ती वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर इथं हत्ती, सिंह, त्याच्यानंतर शिपाई, वेगवेगळे जंगली प्राणी त्यांचं कोरीव काम आहे, वेगवेगळ्या डिझाईन आहे, तुम्ही बघू शकतात. खिडक्या वगैरे कशा प्रकारे, त्याच्यानंतर वाघ, त्याच्यानंतर त्या दरवाजे त्याची डिझाईन वगैरे एकदम छान प्रकारे केलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या स्तरावर गेल्यानंतर पण लेणे आहे, तिथं पण गुहा आहे, पण त्या गुहांना लॉक असतो, कारण त्या ठिकाणी महावीर, जैन, इंद्राणी कमळ यांचं उत्तम असं कोरीव काम आहे. किल्ल्याच्या स्टार्टिंगलाच कोरीव लेणी मित्रांनो. त्याच्यानंतर थोडा पुढं पायऱ्या आहे येण्यासाठी आणि त्याच्यानंतर परत असा रस्ता बघू शकता तुम्ही. तर चला कंटिन्यू करा. आणि ऊन पण आहे, प्लस बोलायचं पण आहे, त्याच्यामुळे दम लागतोय आणि चालायचं पण आहे. तर चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अंकाई आणि टंकाई हा किल्ला जवळजवळ सुमारे हजार वर्षापूर्वी बांधला गेला असावा असं वर्णन दिसतं त्याच्या बांधकामावरून. आणि हा किल्ला देवगिरीच्या यादवांनी बांधला होता असे वर्णन आहे.
वरती आल्यानंतर पहिला दरवाजा लागलाय मित्रांनो आपल्याला. आता दरवाजाला नाव काय ते बघायचं आहे, तर चला दाखवतो तुम्हाला. आहे का काय नाव दरवाजाला? तर आता प्रवेशद्वाराजवळ आहे पहिला दरवाजा आणि इथं काही दरवाजाला नाव वगैरे नाही दिसत आहे. आणि हे बघा, हे बहुतेक पहारेकऱ्यांसाठी असू शकते त्या काळामध्ये. हे बघा, ह्या बाजूने पण आहे, हे बघा. तर थांबा, मी तुम्हाला वरती जाऊन दाखवतो. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्या मध्ये आल्यानंतर मित्रांनो दरवाजाच्या बाजूलाच पहारेकऱ्यांसाठी आरामासाठी बहुतेक जागा असावी किंवा पहाऱ्यासाठी. आणि तिथंच बघा तीन मोठे मोठे होल आहे, ते बहुतेक तोफांसाठी आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे होल आहे ते. <laughs> हा मित्रांनो, या बाजूला पण आहे आणि त्या बाजूला बघू आता आपल्याला या साईडलाच किती वेळ लागतो अजून. तर चला सोबत राहा फक्त व्हिडिओमध्ये, तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवणार आहे मी. मला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल मी, बघत राहा फक्त. हे बघा, इथं पण लेणी आहे कोरीव. हे असं चुकीचा प्रकार आहे काही गडावर. हे बघा, हे शिपायांसाठी मित्रांनो, त्या बाजूला पण आहे काही आणि तोफांसाठी पण आहे. हे बघा, हे बहुतेक तोफांसाठीच आहे. मित्रांनो, हा किल्ला देवगिरीच्या यादवाने बांधला हे मी तुम्हाला सांगितलं, पण त्या काळात पण लाच घेणे हा प्रकार किती होता बघू शकता तुम्ही. कारण शहाजहानचा जो सेनापती होता खान खानान याच्या हाताखाली जे मुघल कामाला होते त्याच मुघलांनी सोळाशे पासष्ट मध्ये हा किल्ला खान खानानलाच लाच देऊन त्यांच्या ताब्यात घेतला असे मानले जाते. मित्रांनो, किल्ल्याच्या बांधकामावरून तुम्हाला जयपूरची आठवण येईल, कारण भिंती राजस्थानमध्ये असलेल्या जयपूरच्या किल्ल्यांसारखेच बांधले गेले इथं.
तर मित्रांनो, परत वरती आलो आपण. एक मला वाटतं दोन प्रवेशद्वार क्रॉस केले आपण आणि इथं पण परत कोरीव काम आहे आणि मध्ये मंदिर आहे. मंदिर कोणत्या देवाचं आहे बघू आपण आता. काय हा मंदिर आहे इथं, मंदिर आहे देवीचं. आणि मित्रांनो, इतकं गारवा आहे, हे बघा, हे कोरीव का कामामध्ये इतकं गारवा आहे, बाहेर एकदम ऊन आहे पण याच्यात एकदम थंडावा आहे.
हे इथं आल्यानंतर भरपूर असं काही पाहण्यासारखं बी आहे. सर्वांनी यावं इथं अंकाई किल्ल्यावर.
मित्रांनो, या किल्ल्याच्या दुसऱ्या स्तरावरील लेणे आहे आणि आल्यानंतर हे मंदिर आम्हाला देवीचं वाटलं होतं, कारण तिथं कोणतरी ओटी वगैरे भरली होती. पण बघू शकता तुम्ही, हे महावीर जैन यांचंच कोरीव काम आहे. तीन तीन मुख दिसत असतील तुम्हाला. त्याच्यानंतर आजूबाजूला शिपाई वगैरे कोरलेलं आहे, कोरीव काम आहे. हे बघा, हे लेडीज आहे पूर्ण. त्याच्यानंतर हे काळ्या दगडावरचं नक्षीकाम तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. किल्ला खूप उंचावर आहे, बघू शकता तुम्ही किल्ल्याला हाईट किती आहे.
हे बघा आमचे कॉलेज, हे बघा इथून दिसतंय आमचं कॉलेज. हे लाल लाल कलरचे पत्रे दिसतात.
अंकाई किल्ल्याचा उल्लेख सोळाशे पासष्ट मध्ये एका इंग्रज अधिकाऱ्याने करून ठेवला आहे. त्याचे नाव थेवेनोट असे होते. त्यांनी किल्ल्याचा उल्लेख सुरत आणि औरंगाबाद म्हणजेच आपले छत्रपती संभाजीनगर या शहरांमधील प्रवासातील एक टप्पा म्हणून उल्लेख केला आहे. किल्ला बांधला यादवांनी, त्याच्यानंतर घेतला शहाजहांनी आणि शहाजहानच्या सेनापतीला लाच देऊन घेतला मुघलांनी आणि त्याच्यानंतर मुघलांकडून हा किल्ला निजामाने घेतला. त्यानंतर एक युद्धानंतर आणि सतराशे बावन्न मध्ये भालकीचा तह झाला आणि त्या तहानंतर हा किल्ला मराठा साम्राज्याच्या ताब्यात आला, म्हणजे आपल्या स्वराज्यात आला.
दगडात कोरीव पायऱ्या आहे. तर बाकी पब्लिक गेली वरती, आपण पण हळूहळू जाऊ. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करा आपल्या आणि सोबत राहा. जय शिवराय. आपण अंकाई किल्ल्यावरती आलो आज आणि बहुतेक आपण वरती पोहोचलोच आहे. आता शेवटचा टप्पा राहिलाय, पण सोबत दीपक भाऊ आहे, त्यांना बोलायचं आहे. त्यांना थोडं वेगळं कृत्य दिसलं किल्ल्यावर, काही गोष्टी पाहिल्या त्यांनी, तर ते बोलतील आता आपल्या व्हिडिओमध्ये. बघा काय म्हणणं आहे त्यांचं आणि त्यांचं बोलणं बरोबर आहे की चुकीचं आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर या बघू काय म्हणताय ते.
जय श्रीराम. सर्व हिंदू बांधवांना माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती, हात जोडून विनंती आहे. इथं अंकाई किल्ला आहे, यो मनमाड खेटून येवला खेटून या भागामध्ये लागला जातो. इथं आल्यानंतर काही जण असे येतात का बुवा ते एक फिरण्यासाठी एक पॉईंट म्हणल्यासाठी येतात, पण ते किल्ल्याकडे पाहती नाही का ह्यो आपला पुरातन किल्ला आहे म्हणजे एकदम जुना, ह्याच्यातून त्यांना काही घेण्यासारखं भरपूर आहे, पण ते घेती नाही. इथे येतात एन्जॉय करण्यासाठी, दारू पिण्यासाठी. कायसाठी येतात? दारू पिण्यासाठी. हे यांची बाप दादाची कमाई नाही किंवा काही नाही, हे फक्त एक एन्जॉय म्हणून येतात. जोडपे येतात, हे येतात, जोडपे अशी कारस्थान करतात. हे बघा दिल काढला यांनी त्यांचं, म्हणजे आपण जे आपण आता जे नवीन पिढी जे म्हणते ना दिल, त्यांचं दिल काढून इथं चिटकावलं असतं तरी चाललं असतं, पण मी असं कृत्य नव्हतं करायला पाहिजे त्यांनी. ते झाल्यानंतर अशी घाण करतात आल्यावर. ही घाण बघा. हे आता तुम्ही सांगा, तुम्ही जेवता तिथंच शौचालय वगैरे करतात का, किंवा तिथंच तुम्ही खात्यात, समजा तुमचं उष्ट पडतं अन्न, खालती पडतं, ते तिथंच ठेवता आपल्या घरांमध्ये. तसं हे आपलं घर आहे, यांना आपण राखलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण त्यांना दाखवलं पाहिजे नाही काय हे किल्ला म्हणजे आपल्या महाराजांच्या काळातले किल्ले, त्यांनी आपल्यासाठी करून जायले, हे लोकांसाठी नाही केलेले, हे आपल्यासाठी केलं आहे. त्यांचं काहीतरी आपण एक कर्तव्य आपलं बी का आपण त्यांना राखलं बी पाहिजे. हे अशी घाण करणं किंवा असं वाईट कृत्य करणं हे आपल्या हिंदू संस्कृतीला शोभत नाही. त्यासाठी सगळ्यांनी आल्यानंतर काहीतरी हातभार लावलं पाहिजे. आणि दुसरी बात काय, असे रिकामे कामं केले नाही पाहिजे. हे असे आता नावं लिहून ठेवतात, हे काय का लिहतात असं, त्यांचं काही लय मोठं त्यांना अवॉर्ड भेटणार आहे किंवा मग त्यांना एखादं बक्षीस भेटणार आहे असं काही नाही. त्यासाठी कोणी बी आलं तर असं कृत्य करू नये, उलट हातभार लावा. अशी घाण वगैरे दिसेल ते उचलून खालती घेऊन जा, खालती बेसमेंटला त्यांनी एक साठा केलेला आहे कचरा कुंडी म्हणून, त्यामध्ये टाकत जा, सगळं काय करायचं. पण मग आल्यावर तुम्हाला नम्रतेची विनंती आहे का आल्यावर कोणतंही वाईट कृत्य करू नये. जय श्रीराम.
तर मित्रांनो आता जे दीपक भाऊ बोलले आपल्याला ते एकदम बरोबर आहे त्यांचं, आणि ते गोरक्षक आहे, कायम या कामात आहे ते, त्यांना आपल्या संस्कृतीची जाणीव आहे नाही का. त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे. आता आम्ही बघितलं काही ठिकाणी बरंच हिरा विमल वगैरे खाल्लेलं आहे, भिंतीवर थुकलेलं आहे, त्याच्यानंतर बिसलरी बॉटल आहे, इतक्या बिसलरी बॉटल आहे मित्रांनो, गोण्या भरतील. तर हे चुकीचं आहे किल्ल्यावर घाण कचरा वगैरे करणं. आणि आता हा एक प्रकार त्यांनी सांगितला का भिंतीवर दिल काढणं, त्याच्यामध्ये वेगवेगळे अक्षर टाकणं किंवा कपलचे नाव टाकणं. दीपक माऊंचं म्हणणं बरोबर आहे, हे चुकीचं कृत्य आहे. महाराजां छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी खूप काही सहन केलं आहे, तर त्यांची मेहनत आणि त्यांनी जे स्वतःला अर्पण करून दिलं स्वराज्यासाठी, तर हे या गोष्टीसाठी नव्हतं, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणून किल्ल्यावर आल्यावर आहे ना वाईट कृत्य करू नका आणि निसर्गाची नासधूस होईल असं पण वागू नका आणि किल्ल्याची शोभा जाईल असं तर अजिबात वागू नका, ठीक आहे. पण काही ठिकाणी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, हे शिवभक्त राहतात ते असे वाईट कृत्य करणाऱ्यांना चांगलं शासन करतात, त्याच्यामुळे आपणच जपून वागा. किल्ला बघण्यासाठी आलाय, किल्ला बघा, इतिहास बघा आणि दुसऱ्यांना पण त्याचा अनुभव द्या, माहिती द्या, ठीक आहे. आता जास्त काही न बोलता आपण वरती जाऊ, वरती मंदिर आहे, तर व्हिडिओला कंटिन्यू करा, सोबत राहा. अंकाई किल्ला खूप उंच आहे मित्रांनो, बघितला असेल तुम्ही. आणि एवढ्या उंचावर अगस्त्य ऋषींचं मंदिर पण आहे, आश्रम आहे, त्याच्यानंतर गोशाळा आहे आणि अजून नाथांचं मंदिर पण आहे. मित्रांनो एवढ्या उंचावर, एवढ्या वरती किल्ल्यावर गोशाळा आहे, आश्रम इकडं अगस्त्य आश्रम अंकाई किल्ला हे बघा.
ए, वासरू लय भारी एकदम वाईट.
आणि त्याच्यात आहे छोटे वासरे आहे, बघू आपण. तर मित्रांनो फायनली किल्ल्यावरती पोहोचलो आपण. इथं अगस्त्य आश्रम आहे, अंकाई किल्ल्यावरती आश्रम आहे, अगस्त्य आश्रम म्हणून. तर मंदिर आहे हे बघा. तर आता मंदिरात जाऊ आपण, दर्शन वगैरे घेऊ.
मस्त फोटो घ्यायचे सगळ्यांचा. खाली बसून.
अरे साहेब
आपण आपल्या धावपळीच्या जगात हे सगळं विसरून चाललोय का? आपण आपल्या जुनी जी आपली काय म्हणतो त्याला, पर आपली संपत्ती जी आपल्या महाराजांनी जी आपल्याला राखून ठेवली, एवढी जुनं काम आहे, अजून कसल्याही प्रकारची अशी नासधूस झालेली नाही.
नाचतो
एवढ्या वर्षापासून साडेतीनशे चारशे वर्ष होत आले, ते टिकलंय. तर ते आपण बी पुढं जतन करून ठेवा आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला का कळावं आपले पूर्वज कोण होते, काय होते. एवढी सर्वांकडून अपेक्षा राहील. जय शिवराय.
ठिकाणी गेलो, प्रत्येक देवाचं मंदिर बघायला भेटतं आपल्याला. मेन म्हणजे बजरंगबली हनुमंत आपल्याला प्रत्येक ठिकाणी भेटणार, म्हणून जय बजरंगबली. हे बघा एकदम छान मूर्ती आहे हनुमंताची, आपल्या मारुती रायाची.
येऊन आंघोळ केल्यानंतर भूतबाधा ही निघून जाते याच्यात पा या पाण्याच्या दर्शनामुळे.
हम्म.
याचं हे तळ जवळजवळ आहे अन पाच पाच सहा फूट, पन्नास फूट जरायचं.
पाच सहा परस पन्नास फुटाच्या आसपास.
तर मित्रांनो आपण किल्ला संपूर्ण बघून झाला आपला.
हा पन्नास.
त्या बाजूला पण आहे माल वगैरे दुसऱ्या डोंगरावरती, पण मग आपल्याला किती वेळ लागतो ते बघू आता आपण. आणि त्याच्यानंतर इथं बडे बाबांचं मंदिर आहे, म्हणजे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे, आणि अजून अगस्त्य ऋषींचं पण मंदिर आहे.
एवढ्या वरती आपण तरी पण इथं तळ्याला पाणी.
आणि तळ्यावर पाणी भावी भक्तांसाठी आंघोळ करण्यासाठी. आणि त्या बाबांना आपण थोडीफार माहिती विचारली. बाबा म्हणे किल्ल्याबद्दल जास्त माहिती नाही दादा, थोडंफार सांगितलं त्यांना जेवढं माहीत होतं तेवढं. त्याच्यानंतर त्यांनी तळ्याबद्दल थोडी माहिती दिली, तळं खोल आहे वगैरे, आणि तळ्यामध्ये आंघोळ करण्याचं विशेष म्हणजे त्यांनी सांगितलं इडा पिडा वगैरे टळून जाते. आणि इकडे आता आपण जातोय नाथांच्या मंदिराकडे, नाथांचं मंदिर आहे इकडं. तर आपण जाऊ आता, व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुम्ही कमेंटमध्ये जेवढं मला रिप्लाय देणार, कमेंट देणार, तुमचा अनुभव सांगणार, काय चुकतंय माझं ते सांगणार, तेव्हाच मी नवीन नवीन माझ्या चुका पण दुरुस्त करू शकतोय आणि नवीन व्हिडिओमध्ये अपडेट पण देऊ शकतो तुम्हाला की हा हे चुकलं होतं माझ्याकडून. तर या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि चला सोबत राहा व्हिडिओमध्ये, बघू आता मंदिर. मित्रांनो हे एक विशेष आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप किल्ले आहे आणि प्रत्येक किल्ल्यावरती पाणी आहे मित्रांनो, वरती प्रत्येक किल्ल्यावरती पाणी आहे बघा. या किल्ल्यावरती पण आतापर्यंत सुरुवात केली आम्ही चढायला, तर भरपूर सारे तळे पण दिसले पाण्याचे. आणि आणि हे बघा याचा वापर आता बांधकामासाठी पण हो राहिला. इथं मंदिरा म्हणजे मंदिर आहे, त्यांना पिण्यासाठी पण होतो, फिल्टर होऊन यूज केलं करता येते इथं. आणि मस्त आहे तळे वगैरे किल्ल्यावर. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये अजून एक दाखवतो मी, त्याचा सेपरेट म्हणजे व्हिडिओ तर नाही घेऊ शकणार कारण लांब येते तो. तुम्हाला ब दिसत असेल असा थम्सअप सारखा सुळका येतो, थम्सअप सुळका म्हणते, तीर्थ शेंडीचा डोंगर वगैरे म्हणतात त्याला आजूबाजूचे गावाले. ट्रेकिंगसाठी बरेच ट्रेकर्स येतात तिथं. तर ठीक आहे, आपण बडे बाबांच्या मंदिरात पोहोचतो आता, तर सोबत राहा. चला.
लय भारी सोय होईल. हो, हो. तुम्ही मायंबार जा मच्छिंद्रगड
नाही बाबा.
असं नाही खांदा. आता पाड्याच्या दिवशी जा मग कमी.
बाबा कुठले तुम्ही?
आम्ही संगमनेर.
संगमनेरचे का?
तुम्ही कुठले?
आम्ही सगळे मिक्स आहे, कोणी चांदवडचं आहे, कोणी निफाड, आम्ही दिंडोरीचे आहे, वणी दिंडोरी.
दिंडोरी, वणी दिंडोरी.
हम्म.
नानाला वणी दिंडोरीच्या तिकडे या दिंडोरीच्या पुरी गेले आमच्या गावात देशमुखच्या तिकडे.
कुठं? हां हां, असतील असतील.
लागायला अवघड.
थांबा बाबा, कोणतं काय
ये ये भाऊ रेल्वे स्टेशन का नाही गेले भारती.
ते वाला?
हा खोललं येते
हम्म.
चला
ते म्हणजे त्याची स्थितीच नाही कोणी. चुकून फक्त चुकून भारी आहे ना, चुकून भारी दिसती स्टेशन म्हणजे विकून भारी दिसती तेवढी
एक आमचं ब्लॉगर घुसतील आता.
स्टेशन कोणचं?
रेल्वे स्टेशन म्हणजे.
मनमाडचं.
मनमाड स्टेशन.
ते आता काय लोकांनी फुलं नसेल ते पूर्वीच राहायचं.
म्हणजे ह्या बोगद्यातून रस्ता डायरेक्ट मनमाड स्टेशनला निघतो.
हा पहिल्याच काळात नाही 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 ते जायला नाही कोणी.
पण मग आजपर्यंत कोणी गेलंय का? तुमच्या आधी कोणी गेलंय का?
आधी जात असतील त्या काळात,
हा,
म्हणजे त्यांच्या काळामध्ये
त्या काळात मावळे जायचे.
तेव्हा जात असतील, परत कोणी गेले?
आता आता जायला म्हणजे
बाबा तुम्हाला कधीपासून माहित आहे?
हे पहि पूर्वीपासून सांगत आले लोक.
आता तुम्ही कधीपासून येता येतं?
तुम्ही किती दिवसापासून हे माहिती?
आम्ही जवळजवळ मी जवळजवळ त्या पन्नास एक वर्षापासून येतो जवळजवळ.
हा का?
म्हणजे आपल्या वयात असताना.
पन्नास एक वर्ष
असं म्हणजे असं इथून हे बोगदं बांधले ना, याच्यातून फक्त जातो होते, मावळे जात
हम्म.
म्हणजे
असती.
हा छोटा मार्ग आहे बाजू,
हा, म्हणजे एक सुप आहे आपला, अं,
हा लपायचा मार्ग.
चोर रस्ता,
हा
छुपा मार्ग.
चोर रस्ता.
चोर रस्ता.
मार्ग, छुपा रस्ता.
हम्म त्याला ते का आता पॅक झालं त्याच्यामुळं काय.
हा
हम्म
नाही ते कालांतराने पडले.
पहिलं तुम्ही यायचे होतं का थोडंफार हे व्यवस्थित होतं का? आता पन्नास वर्षापूर्वी तुम्ही आता
नाही नाही पहिला असाच होता, आता व्यवस्था चालली ती.
नाही नाही तुम्ही आता तुम्ही
तुम्ही ज्या वेळेस यायचे
असा कोट होता तो.
ऐका मी काय म्हणतो, तुम्ही पन्नास वर्षापासून येता नाही
तरुणपणी
हा
इथं, तर आता ही पडझड होईल, आता ही हे वाढावं आता म्हणजे काय होतं हे नेमकं?
हम्म असा वाडच होता फक्त, याच्यावर माणसं फक्त गारका मारता यायचा.
हा का? म्हणजे आता पडलंय सगळं?
हा पडलं म्हणजे एवढं आता हे असं होतं ना भीत, ती भीत पडून गेली आता.
हा हा हा
सगळीकडे भीत होती असं त्यांचं म्हणणं.
हा चौकून होती.
म्हणजे हा पूर्ण तडे बंद होतं बुवा असं.
वरती पण असेल, पण मग आहे ना ते
हा
हम्म कडे बंद.
आता इंग्रजांनी जाळलेले ना पहिले किल्ले.
बर.
हम्म.
त्यांनी ते म्हणजे वर एवढी.
चला, अंकाई किल्ल्यावरती आलो. इथं अनकवाड्याजवळ मनमाडपासून सात ते आठ किलोमीटर आहे. तिथं आलो, किल्ल्यावरती आलो, किल्ला पाहिला. त्याच्यात थोडी दीपक भाऊनी पण मदत केली. दीपक भाऊला माहीत होत थोडीफार माहिती आणि त्यांनी सांगितलं ते तुम्ही बघितलंच असेल. त्याच्यात काही चुकीचं तर नाही बोलले ते, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल ट्रायबल ब्लॉग्स ऑफिशियलला तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, शेअर करा, कमेंट करा आणि असेच साथ राहू द्या, असेच व्हिडिओमध्ये सोबत राहा. आणि देवू भाऊ काय बोलायचं का तुम्हाला?
भाऊंला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही व्हिडिओ आहे ना स- आत्ता जी आपण टाकलेली आहे ही शेअर करा. ही महत्त्वाची व्हिडिओ आहे, कालांतराने सगळ्यांना माहिती पडलं पाहिजे या गोष्टीचं, त्यासाठी.
ठीक आहे, चालेल, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, चला.